New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
धावलो तर मारून टाक, वाचलो तर नंतर बघू सगळं पुढचं पुढं. सगळ्यांचं उडणार आहे होश, कारण नानाचा वाढदिवस आम्ही करणार आहे जोश जोश में. ज्या ठिकाणी दहशत करायचा विचार करता ना तुम्ही,
त्या ठिकाणी वन साइड किंग आहे आम्ही.
हा, होश में.
मी रुपेश पंडित नरवाडे, राहणार इचलकरंजी. मी जर्मनी गँगमधील संबंधित आहे. इचलकरंजीमध्ये मी रस्त्यावर वाढदिवस साजरा करत दहशत माजवणारे व्हिडिओ इंस्टाग्रामवर टाकलो होतो. याकरिता कोल्हापूर एल सी बी यांनी आम्हाला बोलवून चांगली समज दिली आहे. यापुढे आम्ही असे व्हिडिओ बनवणार नाही आणि तुम्ही पण बनवू नका, नाहीतर तुम्हाला कोल्हापूर एल सी बी समज देतील जशी मला दिली तशी.